घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत हॉटेल जय मल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. तुकाई देवी व निसर्गाच्या कुशीत वसलेले हॉटेल जय मल्हार एक परिपूर्ण हॉटेल. येथे येणारा प्रत्येकजण तृप्त होऊनच बाहेर पडतो. येथे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय.
दादा, क्वालिटी कशी आहे?
एक नंबर आहे. एकदा यायला लागते, विषय संपला. जय मल्हार.
क्वालिटी एक नंबर आहे. एक वेळ भेट द्यायला लागते जय मल्हारला.
क्वालिटी जर बघायची असली तर जय मल्हारला येऊन बघा एकदा, अवश्य भेट द्या.
एक नंबर आहे भाऊ, क्वालिटी एक नंबर आहे.
आम्ही आज जय मल्हार हॉटेल, NH 4 highway, Itkare फाट्याजवळ इथं आज जेवणासाठी खास आलेलो आहे. आजची ही श्रावण मास थाळी अतिशय सुंदर अशी आहे. सर्व महिलांना खूप छान जेवण हे आवडलेलं आहे. तुम्ही सर्वांनी अवश्य या ठिकाणी एकदा भेट द्या. धन्यवाद.
मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये? आमचा पत्ता: पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा येथे. प्रोप्रायटर भाऊसाहेब वाटेगावकर. Mobile number 9331302302.